संतोष देशमुख हत्याकांड, सीआयडीचे अप्पर महासंचालक मस्साजोगमध्ये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणात आता तपासाची चक्रे अधिक वेगाने फिरू लागली असून हा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आल्यानंतर बुधवारी सीआयडीचे अप्पर महासंचालक प्रशांत बोरुडे हे सकाळीच केजच्या दिशेने रवाना झाले आहेत. तर बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावल हेही मस्साजोगकडे रवाना झालेले आहेत. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणात ॲक्शन मोडवर आले असल्याचे दिसत आहे. अप्पर महासंचालक हे देशमुख कुटुंबियांची भेट घेणार असून या प्रकरणाची सविस्तर माहिती ते घेणार असल्याचे सांगण्यात येत आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील 7 आरोपींपैकी 4 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत, पण 3 आरोपी अजूनही फरार आहेत. हे 3 आरोपी या प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत. धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांच्यावरही केज पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संतोष देशमुख हत्याकांडाशीही त्यांचा संबंध असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता सीआयडीकडून आज नेमकी काय कारवाई होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष वेधले आहे.